सर, आपल्या नेतृत्वाखाली काल उमा म्हणजे मेळाव्याचं आयोजन केलं होतं ओबीसी सर्व समाजाच्या वतीने आणि आज फक्त धनगर समाजाची चिंतन बैठकीचं आयोजन केलं, यामागचं काय कारण आहे?
सर, गेल्या 65 वर्षापासून हा धनगर समाजाचा जो लढा आहे, खरा ST समावेश करण्यासाठी खरा धनगर समाजाचा लढा आहे. पण अनेक वेळा धनगराचे मोर्चे झाले का आश्वासनं देण्यात आले, अनेक नेत्यांनी हा लढा उभा केला आणि 2014मध्ये ज्या वेळेला धनगर समाजाचे महाराष्ट्रामध्ये मेळवे व्हायचे त्यावेळेला बारामतीच्या मेळव्यामध्ये आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या मेळव्याला हजेरी लावून त्या ठिकाणी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा जो STचा प्रश्न आहे तो मी निकाली काढीन, मार्गी दावीन, मार्गी काढू किंवा धनगराला STच्या सवलती देऊ. आता मी त्यांना आजच्या तुमच्या माध्यमातून विचारतो, क्या हुआ आपका वादा? आज धनगर समाज तर तेवढ्याच पिढीने रिवाज चाललेला आहे आणि OBC Maratha समाज यांच्यामध्ये एक वाद निर्माण करून आज OBC आणि मराठा हेच मुद्दे पुढे चाललेले आहेत. आणि आमचा धनगर बांधव जो आहे, तुम्ही पाहता खेड्यापाड्यामध्ये आता ही दिवाळी झाली का धनगर एकही गावात राहत नाही, त्याला मेंढ्या घेऊन कुठंतरी जावं लागतं. बरं, ज्या खांद्याच्या रानात चुकून जर मेंढ्या गेल्या तर तो एवढा मारतो त्या धनगर समाजाला. अशा किती का घटना झालेल्या आहे. मग अशा किती दिवस या धनगर समाजांनी हाल अपेष्टा सहन करायच्या? म्हणून आजची जी चिंतनीय बैठक आहे, आमचे सर्व जे चळवळीतले नेते आहेत सगळे आणि सगळ्यांनी विचार केला. काल शिंदे साहेबांनी एक पोस्ट टाकली, मी त्यांना फोन केला. मला कारण पहिल्यापासून मी संघर्षामध्ये आहे, फक्त दुर्दैव एवढंच आहे, ज्या ज्या वेळेला संघर्ष करतो त्यावेळेला कुणीतरी टपकतं आणि मला मागं राहावं लागतं. तर मी आता असं ठरवलं, कुठलीच निवडणूक लढायची नाही, आपल्याला संघर्षामध्ये राहायचं आणि संघर्षामध्ये राहून धनगर समाजाला कसं STचं आरक्षण आणि सवलती मिळतील याच्यासाठी प्रयत्न करायचे. आणि येणाऱ्या 18 तारखेला मी आता भाषणामध्येही माझ्या बोललो की 18 तारखेला 5 ते 10 हजार लोकांचा मेळावा आपण गेवराईला आयोजित करणार आहे आणि ते मी करणार आहे. आणि तुम्ही दुसरा एक प्रश्न विचारला की काल परवा तुम्ही OBCचा मेळावा घेतला, कारण OBCमध्ये आमचं केंद्रातलं जे आरक्षण आहे, राजकीय जे आरक्षण आहे ते आम्हाला केंद्रातलं आहे. कारण जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सरपंच यासाठी आम्हाला केंद्राच्या आरक्षणाची गरज आहे आणि ती आमची लढाई आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब लढतात, वाघमारे साहेब लढतात, OBCचे अनेक नेते ती लढाई लढत आहेत. पण आज धनगर समाजासाठी मात्र कुणीच पुढं येत नाही. त्याच्यामुळे आम्ही विचार केला, ना पक्ष ना नेता, आता कुणीच कुणाच्या संघटनेचं सुद्धा नाव घ्यायचं नाही, बरं का मॅडम? हे तुम्हाला बी माझा विचार आहे. ही संघटना आणि ती संघटना पुन्हा येणार नाही, नाही तर आम्हीच पुन्हा राहणार नाही त्याच्यात.
सकल धनगर.
हां, सकल धनगर समाज, हे मला बी मान्य आहे. म्हणून हे नियोजन आणि आयोजन या उमापूरच्या तरुणाचं खरंच मी अभिनंदन करीन, कारण सकाळी मी प्रत्येकाला फोन लावले आणि सगळ्यांनी एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, म्हणजे सगळ्याला कळायला लागलं आता. प्रत्येकाला कळतं. कुणी म्हणतात आमच्या लेकरा बाळासाठी, मग धनगराला काय लेकरं नाहीत का? धनगराच्या माणसाचे लग्न झाले नाही का? आणि मग धनगर समाजानेही विचार केला पाहिजे आणि आपल्या मुलासाठी, आपल्या बाळासाठी आणि आपल्या हितासाठी आपणही रस्त्यावर आलो पाहिजे. म्हणून ही आमची लढाई आहे आणि ही लढाई आम्ही मोर्चा हळूहळू तालुका, जिल्हा आणि डायरेक्ट आता आपल्याला मुंबईच्या ठिकाणी मंत्रालयावरही आम्ही मोर्चा नेणार आहोत. तोपर्यंत आम्ही हे जे काही 5-6 जण आहे ज्यांनी आजची खरी बैठक घेतली, हे आम्ही कुणीही मागं सरकणार नाही, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.